मित्रांनो नमस्कार, सर्वांचं मी परत एक वेळेस स्वागत करतोय आपल्या चॅनलमध्ये. आपला आजचा विषय मित्रांनो तो म्हणजे की भाजपनं जे जाहिराती काढलेल्या आहेत इलेक्शनसाठी 2024च्या लोकसभेसाठी, त्या जाहिराती बघितल्या खूप हसायला येतं आतल्यामधून. म्हणजे किती यार बालिशपणा या पातळीवरती पण चालत असतो आणि या पातळीवर सुद्धा अशा गोष्टी लोक करत असतात याचं आश्चर्य वाटते खूप. आणि कधी कधी असं वाटायला लागतंय की येड्याच्या हातामध्ये वाडा देऊन बसलो की काय, ही अवस्था येते. आणि मग गावामध्ये बघा म्हण असते, माकडाच्या हातात कधीही ककडी देऊ नये, ह्या गोष्टी या ठिकाणी आपल्याला वाटतात. बघा आता आपण एक तीन जाहिराती आहेत, आपण तुमच्या समोर आज तीन जाहिराती आणलेल्या आहेत भाजपच्या. त्या जाहिराती ह्या हिंदीमधून आहेत. आपण ह्या तिन्ही जाहिराती स्टेप बाय स्टेप बघून घेऊया, त्या जाहिराती नेमक्या काय आहेत. ठीक आहे, बघा जाहिरात पहिली होती अशी, त्यामध्ये दाखवायचा प्रयत्न केला, एक लहानसं तरी गाणं बनवलेलं आहे आणि त्यात तरी दाखवायचा प्रयत्न केला आहे की कसं आतापर्यंत जे विपक्ष लोक आहेत विरोधी पार्टीचे त्यांनी कसा चुना लावलेला आहे देशाला म्हणा, भाजपला म्हणा, कुणालाही, जर काँग्रेस असेल किंवा भाजप सोडून ज्या पार्ट्या आहेत त्या पार्ट्यांनी कशा प्रकारे चुना लावायची कामं केलेली आहेत दाखवायचा त्यामध्ये प्रयत्न केला आहे आणि ते प्रयत्न पाहून हसायला येते आतल्या आत. तुम्ही हा व्हिडिओ बघून घ्या एक वेळेस.
टेढ़ा है मेढ़ा है, तोड़ा मरोड़ा ना जोड़ा है, सत्ता का सत्ता का खेला है, बीच लाचारी ढकेला है, लूटा हर ठेला है, पूरा ही झमेला है, सालों से सालों से झेला है, यहाँ कुछ तो है गड़बड़, यहाँ सब लगे गड़बड़। दिल्ली को झाड़ू ने दारू पिलाया, बंगाल का दीदी ने भरता बनाया, पंजे ने जनता को चूना लगाया, बिहार के लल्ला बिहार लिखाया, मिल के बैठे ना करते बात, जिसका खाते ले उसी को काट, करते राज ये करके बांट, खड़ा खिलाफ जो तोड़ दे लात, वैसे एक दूजे को काट दे, पर पावर की लालच में साथ दे, शब्दों में शहद घोल दे, पर करते ना जो भी ये बोलते, बैठे माहौल बिगाड़ दे, न चैन से सोने की रात दे, करोड़ों कमाए इनकी रानी ने, जनता का हित गया पानी में। गड़बड़ गड़बड़ गड़बड़, टेढ़ा है मेढ़ा है, तोड़ा मरोड़ा ना जोड़ा है, सत्ता का सत्ता का खेला है, बीच लाचारी ढकेला है, लूटा हर ठेला है, पूरा ही झमेला है, सालों से सालों से झेला है, यहाँ कुछ तो है गड़बड़, यहाँ सब लगे गड़बड़।
10 तोंडी रावण. आता मुळात 10 तोंडी रावण ही संकल्पना चुकीची आहे. एका माणसाला 10 तोंड येत नाहीत. मग त्यावेळेस रावणाला 10 तोंडी काय म्हणायचे, कारण रावणाचे जे दिमाग होता ते माइंड होतं ते 10 पटीनं जास्ती विचार करायचं, 10 प्रकारचा 10 पटीनं, म्हणून त्याला 10 डोक्याचा रावण म्हणायचे. इथं दाखवलेला रावण 10 तोंडाचा, त्यामध्ये मधलं तोंड हे राहुल गांधी दाखवलेलं आहे. त्यामध्ये बाकीचे सांगतात की दात, तिथे एक हे होतो डेंटिस्ट, तर तो दात किती आहेत, दाखवायचे दात वेगळे, खायचे दात वेगळे, आणि त्याविषयी ही ॲड केलेली आहे. ते ॲड नेमकी का बरं केलेली आहे? दाखवायचे दात वेगळे, खायचे दात वेगळे, ते दाखवले ॲडमध्ये ते. पण या ठिकाणी ही ॲड बघून असं वाटायला लागतं की ही ॲड विपक्षाला किंवा विरोधी पक्षाला लागू पडत नाही, ही ॲड भाजपलाच लागू पडते. कारण हिंदी इकडनं सांगायचं लोकांना की मटण मांस खाऊ नका, आपला धर्म नाही, हा परत त्यांच्याकडनंच इलेक्ट्रॉल बॉन्ड घ्यायचे, हे कामं हे त्यांनीच केलेले आहेत. म्हणून ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या त्यांनाच लागू होतात. आणि त्यामध्ये सांगितलंय अजून काय की रावण कधी राम होऊ शकत नाही, म्हणजे नाव बदलून नाही का, नाव बदलून कधीच रावण राम होऊ शकत नाही किंवा राम हे कधीच रावण होऊ शकत नाही. गोष्ट मान्य आहे, आम्ही हे गोष्टी नाकारू शकत नाही. पण एक प्रश्न इथं असा पडतो, ज्यावेळेस एखादा काँग्रेसमधला भ्रष्टाचारी असेल किंवा कुठलाही एखादा भ्रष्टाचारी असेल, तो ज्यावेळेस भाजप पक्ष तो प्रवेश करतो, मग त्यावेळेस याचा जो भ्रष्टाचार आहे तो भ्रष्टाचार धुवून जातो का? तुम्हीच म्हणतात ना, नाव बदलून काय गोष्टी होत ना, मग या ठिकाणी तो भ्रष्ट माणूस चांगला कसं काय होतो, हा प्रश्न. तुम्ही हा व्हिडिओ बघून घेता.
मुंह खोलो. 320 दांत। पहले कौन से वाले का रूट कैनाल करूं?
खाने की हमें खानदानी आदत है, पहले मेरा।
आम्ही खूब खाया है, पहले हमार करो।
मुझे भी पिताजी ने ठूस ठूस कर खिलाया है।
अच्छा,
मैं तो बचपन से खा रही हूँ।
हम तो जी खाते भी हैं, खिलाते भी हैं।
हम भी खाते पीते घर से हैं। मेरा।
आज पता चला हाथी के दांत खाने के और दिखाने के और होते हैं। अब तो देश का नाम भी खा गए। पर एक बात याद रखना, नाम बदलने से रावण राम नहीं बन जाता, जैसे लेबल बदलने से लेवल नहीं बदलता।
महाठगबंधन के रावण का दहन किया जाता है, चयन नहीं, देश हित में जारी।
आता शेवटची जी जाहिरात होती ती जाहिरात बघून डोक्याला मुंग्या झाल्या. नेमकं बघा आता जाहिरातीची हद्द कुठपर्यंत असायला पाहिजे. आपण टीव्हीवरती लांछन लावतो, आपण कुठल्या गोष्टी बोलतो, पण ह्या ज्या गोष्टी आहेत, ही जी शेवटची जाहिरात आहे ती बघून असं वाटतं की नेमकं यांना साध्य काय करायचं आहे. नेमकं ती जाहिरातीची थीम अशी होती की एक नवरी असते, मुलगी असते आणि तिला पाहायला मुलं येतात. त्यामध्ये एक तरुण तिथं मुलगी दाखवलेली आहे त्या ॲडमध्ये आणि त्यांना बघायला जे विपक्षी पार्टीचे जे नेते आहेत ते बघायला येतात. राहुल असेल किंवा सर्वच केजरीवाल असतील, नंतर आपलं अखिलेश असतील, ह्या सर्वच लोक जे आहेत विपक्षाचे ते येतात. मग त्यावेळेस ती बाई म्हणते तुम्ही काम काय करता, मग हे म्हणतात की आम्ही बिझनेसमॅन आहे आणि आमचा बिझनेस हा प्रत्येक राज्यामध्ये आहे.
ते म्हणतात मग दिल्लीला हा बिझनेसमॅन आहे, तो बिझनेस हा सांभाळतो, आसामला हा आहे, महाराष्ट्रामध्ये हा आहे. म्हणजे जे राजकारण आणि ते बिझनेस, म्हणजे एक पार्टी म्हणजे बिझनेस आणि त्याचे जे कार्यकर्ते असतील ते म्हणजेच यांचे बिझनेस पार्टनर. त्यातून दाखवले त्यामध्ये. आणि त्यामध्ये हे दाखवते त्या मुलीला पसंत करायला तर यांची ओढ लागते सर्वांचीच की हे मला पाहिजे, हे मला पाहिजे. केजरीवाल असतील, अखिलेश असतील, सर्व ते मुलगी मागतात की हिचं लग्न आमच्यासोबत व्हायला पाहिजे. मग त्या ठिकाणी मग दाखवलं जातं की बाबा नेमकं या ठिकाणी गोष्ट अशी होते, त्या मुलीशी लग्न करायला म्हातारे हे तयार होतात. म्हणजे यांचं ॲक्च्युली ह्यांना दाखवायचं काय, ते खुर्चीच्या पाठीमागे हे लोक किती वेळ झालेले आहेत तर दाखवायच्या ठिकाणी हे. पण त्यामुळे ते काय दाखवले त्याने की त्या मुली लग्नासाठी मुलीसाठी त्या सोबत तरुण दाखवलेले आहेत, राहुल गांधी वगैरे असतील. हे गोष्ट आपण गोष्ट मान्य करू बाबा, ठीक आहे राहुल गांधीचं वय आहे, पण बाकीचे जे आहेत म्हातारे म्हातारे, पण यांना दाखवून मग साध्य काय करायचं आहे. आणि त्या ठिकाणी प्रश्न असा येतो, ते शेवटी म्हणतात की हे लग्न ह्याने नवरा निवडू शकत नाहीत, लग्नाच्या मुलीसाठी हे नवरा निवडू शकत नाहीत, तर ते पंतप्रधान कसे निवडतील. ह्या तीन अशा जाहिराती होत्या. ह्या जाहिराती बघून नाही का असं हसायला येतं. तुम्ही वर शेवटची ॲड बघून घ्या.
ये सब आपके रिश्तेदार हैं?
बिजनेस पार्टनर है जी. ये दीदी बंगाल में बिजनेस संभालती हैं, वो चाचा बिहार में, ये यूपी में, ये मुंबई में और ये चेन्नई में, और इन्होंने हाल ही में खोली है दुकान दिल्ली में. पूरे देश में बिजनेस फैला है जी, सब कमाते हैं और मेरे बात तो खाते हैं.
ही इंडियन चीज है, चाइनीज नहीं.
दूल्हे तो आप ही हो ना?
और कौन होगा जी? देखिए, दादी का दिया हुआ सब कुछ है, सरनेम है, दौलत है, शोहरत है, इज्जत है, मतलब मिल जाएगी शादी के बाद जी.
ओ हेलो, दूल्हा कौन होगा ये डिसाइड नहीं हुआ है अब तक. दूल्हा हम बनेंगे, इज्जत की कोई कमी नहीं है.
ए भाई, तुम तो रहने ही दो, हमारी दुकान इनसे काफी बड़ी है, दूल्हा तो हम ही बनेंगे, है ना पापा? पापा, पापा.
सब बुरबक, इसको तो हम बिहार में दूल्हा बना देंगे, लेकिन यहाँ पे दूल्हा हम ही बनेंगे.
ओ काका, सारी शादियां क्या आपके ही घर में होगी क्या? और हम क्या यहाँ यूं ही दुकान खोल के बैठे हैं क्या?
ओ भाई, पिछली बार भी किसी दूसरे की बारात में दूल्हा बन गए थे आप, इस बार आपकी दुकान भी आपके नाम से नहीं है.
अरे रुको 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 रुको, इसके बारे में हम बाद में बात करेंगे.
ओ दादा, दूल्हा तो इनके मैनेजर ही बनेगी.
हाँ, दूल्हा तो छोटे बाबा ही बनेंगे.
Yeah, it's absolutely right.
One second, why not me?
वही बोल रहा हूँ, हम क्यों नहीं बन सकते?
ये दूल्हा नहीं, दूल्हा हम बनेंगे.
आणि माझं काय? मैं बनूंगा दूल्हा.
अरे दूल्हा मैं बनूंगा.
घर का टेंशन मत लो अंकल, शादी के बाद तो घर हमारा ही होगा ना.
आपको लगता है ये अपने बीच दूल्हा चुन सकते हैं? तो प्रधानमंत्री कैसे चुनेंगे?
तुम्ही सर्वांनी ही ॲड बघितली असेल, तुम्ही तिन्ही ॲड बघितले असतील. ह्या तिन्ही ॲड फक्त कॉमेडी म्हणून बघायला आवडतात, त्यामध्ये कुठलंच मर्म नाही. आता दाखवायचं काय, त्यामुळं तुम्ही भाजपला निवडून द्या. आता भाजपला निवडून द्यायचं किंवा नाही हे तुमची जबाबदारी आहे सर्वस्व. त्यामध्ये तुम्हाला मी काही वैयक्तिक सांगू शकत नाही, कारण तुम्हाला आतापर्यंत सर्व गोष्टी माहिती झाल्या असतीलच. तुम्हाला यामधली सगळ्यात जास्त जाहिरात <laughs> कुठली फनी वाटली तर नक्कीच कमेंट करून सांगा. नमस्कार.